नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आजपासून आपले राशी ब्रेसलेट हे तुम्हाला डिस्पॅच व्हायला सुरुवात होणार आहे, रेकी करायला सुरुवात होणार आहे. तर आजपासून तुम्हाला रेकीचे नियम येतील आणि अजून जे कोणी राशी ब्रेसलेट घ्यायचे राहिलेले आहेत त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट भरा. ग्रुपमध्ये या ग्रुपमध्ये अनेक व्हरायटी तुम्हाला मी त्यामध्ये घेऊन आलेली आहे, त्या सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि त्यानंतर तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. तर चला, आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी की जीवनामध्ये एवढे प्रॉब्लेम आहेत, एवढे प्रॉब्लेम आहेत पण सोल्युशन नाही आहे. प्रत्येकाला क्रिस्टल वापरणं किंवा अजून काही वापरणं हे शक्य नाही आहे. जे आम्ही काल पण सांगितलं की पटकन रिझल्ट हवा असेल तर क्रिस्टल वापरणे आणि रिझल्ट थोडा उशिरा हवा असेल पण तर मग तुम्हाला उपाय करणं गरजेचं असतं. उपाय धर्मशास्त्रामध्ये अनेक उपाय दिलेले आहेत जिथं मानवी जीवनामध्ये आपल्याला बदल घडवता येतात या दृष्टीचे. पण काय केलं पाहिजे आपल्याला त्यासाठी? मोठे मोठे उपाय करण्यासाठी एकतर आपल्याला स्वतःचं सामर्थ्य वाढवलं पाहिजे, मेडिटेशन वाढवलं पाहिजे, एका ठिकाणी बसण्याची क्षमता वाढवली पाहिजे. आजकाल हेच आपल्याकडे नसतं, म्हणून मग आपण पटकन क्रिस्टल काम करतो, म्हणून क्रिस्टल घेतो. तर क्रिस्टल नवग्रह चौकी, क्रिस्टल नवग्रह चौकी ज्यांना नाही घ्यायची, ज्यांना नाही घ्यायची त्यांच्यासाठी आज मी खास सांगते, किंवा तुमच्याकडे क्रिस्टल नवग्रह चौकी आहे तरी सुद्धा आयुष्यात एकदा तुम्ही ही रेमेडी करू शकता. ही रेमेडी कोणी केली होती? तर ही रेमेडी केली होती कौसल्येनं, म्हणजे रामरायांच्या आईनं, त्यांना मुलं व्हायच्या आधी. त्यामुळं जे आपलं कौसल्या कुटुंब कुंजिका नावाचं पुस्तक आहे त्यामध्ये ही रेमेडी दिलेली आहे, म्हणून ती रेमेडी तुम्हाला मी सांगत आहे की म्हणजे देवांना सुद्धा चुकलं नव्हतं किंवा त्या स्त्रियांना सुद्धा, राण्यांना चुकलं नव्हतं की काहीतरी रेमेडी करायची आणि मग आपल्याला सगळं प्राप्त होईल असं. तर या रेमेडीमुळं, जी रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे त्या रेमेडीमुळं बिघडलेली मुलं, झालेली कर्ज, न घरात येणारा पैसा, अफेअर, त्याचप्रमाणे दारू, गुटखा ही व्यसनं सगळी, घरात लक्ष्मी न टिकणे, घरात सतत वाद होते होणं, घरातल्या मुलांची मुलींची लग्न न टिकणं, त्यांचे डिवोर्स होणं किंवा लग्नच न होणं, लग्न झालं तर मुलंच न होणं, हे जेवढे काही प्रॉब्लेम आपल्याला आहेत, आपले व्यवसाय न चालणं, आपल्याला नोकऱ्या न लागणं, मुलांच्या सुनांचं आपलं न पटणं, घरात सततची भांडणं, वाद होणं, हे सगळ्याला एकच कारण आहे की घर ग्रहाची स्थिती ही डामाडोल झालेली असती. त्या वास्तूची पण, त्या वास्तूतल्या माणसांची पण, आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीतली पण, त्याच वेळी एखाद्या माणसावर एवढे सारे दुःख येत असतात. तर यासाठी रामबाण उपाय तुम्हाला आज मी घेऊन आली आहे. उपाय म्हटलं की त्याला रेमेडीला साहित्य आलं आणि साहित्य काय काय लागणार आहे तुम्हाला, तर साहित्य लागणार आहे तुम्हाला एक किलो तांदूळ, अखंड तांदूळ घ्या, एक किलो अखंड तांदूळ, थोडीशी हळद, त्याचप्रमाणे जो जो आपण कोकोनट वॉटर पितो तो नारळ, त्याला पाणी असलेलाच नारळ घरी आणा, फक्त पितो तसा आणा, म्हणजे वरचा छाटून आणा, फक्त होल पाडू नका. तो एक अख्खा नारळ आपल्याला लागणार आहे. आणि सप्तधान्य, त्याचप्रमाणे आठ पंत्या तुपाच्या, या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. काय करायचं आहे, कधीपासून करायचं आहे, मार्गशीर्ष महिना त्यासाठी खूप ग्रेट आहे की आठ दिवसाची ही रेमेडी तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करून पुढच्या गुरुवारपर्यंत ती समाप्ती होती, त्यामुळं हाच महिना त्यासाठी योग्य आहे. जास्तीत जास्त आठ दिवस आपल्याला कंटिन्यू करायचंय, त्यामुळे आपले पिरियड वगैरे हे सगळं संपवून मगच ते आठ दिवस त्यामध्ये घ्या. त्यामध्ये जर तुम्हाला सोयर सुतक काही आलं तर रेमेडी बाद झाली, ती रेमेडी तिथंच बाद करायची आहे. ही रेमेडी आयुष्यात एकदाच करायची आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही केली, दुसऱ्या वेळी तुम्हाला करावीच वाटली ही रेमेडी, तर मग पतीनं करायची, मग मुलांनी करायची, सुनांनी करायची, पण एका व्यक्तीनं एकदाच करायची, हे पुस्तकामध्ये पूर्णपणे लिहिलेलं आहे. रेमेडी काय आहे हे आता मन लावून ऐका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात लक्षात येईल. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी करायची रेमेडी आहे. तुम्ही कामावर जात असाल, तुम्ही काही करत असाल तर संध्याकाळच्या वेळी आंघोळ करायची, सात वाजता ही रेमेडी चालू करायची आपल्याला. घरातल्या देवाला दिवा लावायचा, तुळशीला दिवा लावायचा आणि नंतर रेमेडीला सुरुवात करायची. देवघरापासून पाशीच बसून रेमेडी करायची आहे. रेमेडी सात दिवस देवघरातच राहणार आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा. पण एक हजार नाही, दहा हजार टक्के तुम्हाला या सगळ्या दुःखातनं बाहेर काढणारी ही रेमेडी आहे. महत्त्वाची आहे श्रद्धा आणि सबुरी. काय करायचं आहे व्यवस्थित घ्या. पितळेचं किंवा तांब्याचं, एक शंभर टक्के पाहिजे तांब पितळेचंच ताट आपल्याला, नसेल तर तांब्याचं घ्या, बाकी काहीही चालणार नाही इथं. अटी तशाच आहेत, कारण राणीनं केलेले जे गोष्टी आहेत त्याच आपल्याला करायच्या आहेत, त्याच्यामुळे अटी पण तशा आहेत. तर पितळेचं ताट घ्यायचं, त्यामध्ये ते एक किलो तांदूळ घरातले काढून घेऊ नका, रेमेडीसाठी वेगळे तांदूळ आणा, कारण त्याला शिवताशिवत झालेली असते. म्हणून मी व्यवस्थित सांगते की बाबा त्याला तांदूळ त्या पितळेच्या ताटामध्ये तांदूळ ठेवा. तांदूळ ठेवल्यावर त्याच्यामध्ये एक चमचाभर अशी हळद सगळ्या तांदळावर पसरवा. त्यानंतर जो नारळ आपण पाणी पितो तो नारळ जो आपण आणलेला आहे तो नारळ त्याच्यावर ठेवा ठेवायचा आहे आपल्याला. पण त्याआधी त्या नारळाला छोटंसं होल पाडा, खूप मोठं होल पाडू नका, छोटंसं होल पाडा, असं जेवढं आपल्याला एखादा चमचा वगैरे आतमध्ये त्याच्या जाऊ शकेल एवढं असं त्याला होल पाडा आणि काचेच्या ग्लासमध्ये त्याच्यातलं वॉटर काढून घ्या सगळं. काचेच्या, लक्षात घ्या, स्टीलचा ग्लास वापरायचा नाहीये. काचेच्या ग्लासमध्ये किंवा मग पितळेच्या ग्लासमध्ये, मातीच्या ग्लासमध्ये, प्लॅस्टिक सोडून स्टील सोडून काही वापरा. त्यामध्ये त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यावर तो नारळ त्या तांदळावरती जे पितळेचं ताट खाली आहे त्याच्यावर हळद घातली आहे, त्याच्यावर तो नारळ आपल्याला व्यवस्थित स्थापित करायचा आहे. नारळावर शुभचिन्ह काढा, स्वस्तिक काढा, रेषा काढा दोन किंवा पाच पाच बोटं हळदी कुंकाची लावा, हे करा. नारळाला फूल वहा एखादं फूल फक्त त्याच्यावर खाली म्हणजे वरती नाही ठेवायचं तर खाली फूल ठेवा त्याच्या. हे करून झाल्यावर जे आपण ग्लासमध्ये पाणी काढलं आहे, आता एक ग्लास जर त्यातलं पाणी निघालं आहे तर त्याचा एक चतुर्थांश भाग पाणी बाजूला ठेवायचं आणि बाकी सगळं पाणी नारळामध्ये व्यवस्थितरित्या परत ओतायचं आहे. किंवा मग काढतानाच तुम्ही अंदाजाप्रमाणे एक चतुर्थांश त्याच्यातला बाहेर काढा. एक लिटर पाणी असेल समजा तर त्याच्यातलं पावशेर पाणी हे आपल्याला बाहेर काढायचंय आणि बाकी तीन पावशेर पाणी हे आपल्याला नारळामध्ये ठेवायचं आहे. आता नारळामध्ये पाणी ठेवलं, नारळाची पूजा झाली, त्यानंतर काय करायचंय, जे आपण सप्तधान्य घेतली आहे सात प्रकारची ही धान्य घ्यायची आपल्याला की ज्याला मोड येतात, म्हणजे मटकी झाली, मूग झाला, चवळी झाली, हरभरा झाला, मसूर झाला, अजून बघा दोन आयटम म्हणजे ज्याला मोड येतात तो तीच धान्य फक्त आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये त्याच्यानंतर जेव्हा आपण नारळ ठेवला, ती सात धान्य घेऊन आपण पुढं बसलो, त्यानंतर त्या जे पाणी वॉटर आपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यामध्ये ओळीनं सात साती धान्य अशी मिसळा आणि त्याच्यानंतर ओळीनं त्यामध्ये थोडी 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 करून जोवर नारळामध्ये एक एवढंसं बोट जात नाही तुमचं, एवढंसं बोट जात नाही तोपर्यंत ते सगळी धान्य त्यामध्ये भरा. संपूर्ण सप्तधान्य त्या नारळाच्या पाण्यामध्ये भरायची आहेत आपल्याला. त्यानंतर त्याच्यावर एक पा नागवेलीचं पान, विड्याचं पान जोडी ही आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे. त्याच्यावर स्वस्तिकचं चिन्ह काढायचं, कुंकवानं हळदी कुंकू त्याला व्हायचं आणि त्याच्यावर तुपाचा दिवा ठेवायचा आहे त्या पानावर. पंती तुपाची पंती ठेवा त्याच्यावरती, दिवा असेल तरी म्हणजे मातीची पंती पाहिजे पण तुपाची पाहिजे गाईच्या, ही ठेवा. दिव्याची पण पूजा करा, त्याला उदबत्ती वगैरे सगळं ओवाळा आणि ध्यानपूर्वक एक दहा मिनिटं त्या दिव्यासमोर बसा. आणि या ज्या मी तुमच्या पहिल्या सगळ्या अडचणी सांगितल्या की कर्जबाजारी, घर न होणं, मुलं वाईट निघणं, पती व्यसनी निघणं, मुलं व्यसनी निघणं, की मुलां मुलांनी अनेक प्रकारची वाईट कामं, अफेअर करणं किंवा पतीपती पतीपत्नीमध्ये खूप सारे वाद कर, परत त्याबरोबर प्रमोशन न होणं, नोकरी न लागणं, मुलं न होणं, लग्न न होणं, आजारपण घरातली न टळणं, अपंग कुणीतरी घरामध्ये असणं, वेडं कुणीतरी घरामध्ये असणं, या प्रकारचे आणि किती औषध पाणी घ्या ना जातात. त्याचबरोबर या याच्या जोडीला ज्यांच्या घरामध्ये उंदीर, झुरळं, ढेकून, अजून काही निघतं, पिसवा, या गोष्टी किंवा डास, चिलट, या ज्या घरामध्ये या गोष्टी निघतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप जणींचे प्रश्न आहेत. कारण मला हे ताई आजपर्यंत काही नव्हतं, छानपैकी बिल्डिंगमध्ये राहतायत पण त्या घरांमध्ये आता असं होतंय. तर हे सगळे दोष आहेत तुमचे की ती वास्तू निगेटिव्ह झालेली आहे म्हणून हे प्राणी तिथं तुम्हाला दिसायला सुरुवात होती किंवा काहीतरी वाईट घडणार यासाठी हे प्राणी दिसायला सुरुवात होती. या लोकांसाठी सुद्धा ही रेमेडी अत्यंत उपयुक्त आहे, कारण ही सगळी दुःख देणारे प्राणी आहेत. हे जे मी तुम्हाला ना, ना आपल्याला त्याचा काही उपयोग नाही हे प्राणी सांगितले ना, ही दुःख देणारे प्राणी आहेत आणि दुःख देणाऱ्या ग्रहां ग्रहांच्या ज्या हालचाली आहेत त्यासाठी ते आपल्या घरी आलेले असतात आणि तिथून ते आपलं काही ना काहीतरी करणार असतात. किंवा साडेसाती चालू असेल, राहूची दशा चालू असेल तरीसुद्धा या गोष्टी घडू शकतात. तर या सगळ्यांनी ही रेमेडी करायची आहे. त्यानंतर दहा मिनिटं देवासमोर बसून पहिल्यांदा आपली कुलदेविता, कुलदेव, आपले आई वडील, आपले गुरु, आपली ग्रामदेवता, आपले सगळे या प्रकारे सगळ्यांची नावं मनोमन घ्या. आणि मी ही रेमेडी या गोष्टीसाठी करत आहे की माझ्या घरामधलं आजारपण दूर व्हावं, पैसा भरपूर राहावा, जे काही तुमच्या इच्छा आहे, जे जे दुःख मी तुम्हाला आता सांगितले त्यातल्या कुठल्या दुःखात तुम्ही असाल त्याबद्दल तुम्हाला जे काही देवाला मागायचे ते मागा. त्यानंतर ही रेमेडी संपत नसते. तर त्या दिवशी उठा, बाकी काही करायचं नाही, एवढंच करायचंय, ते आहे तसंच राहू दे. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आठ दिवस लगातार आपल्याला ही रेमेडी करायची. नारळ तसाच ठेवायचा आहे, नारळ खालचे तांदूळ ताट काहीही हलवायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी विड्याचं पान, वरचं विड्याचं पान बदलायचंय आपल्याला, ताजं तवानं पान परत ठेवायचं, परत त्याच्यावर स्वस्तिक काढायचा, त्याच्यावर दुसरी मातीची पंती ठेवायची. पहिली मातीची पंती ही डस्टबिनमध्ये टाकून द्यायची किंवा पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची, तिचा आता काही उपयोग नाहीये. म्हणजे ज्या निगेटिव्ह एनर्जी तुमच्या खेचायच्या आहेत आपल्याला, त्याचं खेचायचं पहिल्या दिवसाचं काम संपलेलं आहे, त्यामुळे ती पंती परत वापरायची नाहीये. नवीन पंती घ्यायची आहे, पुन्हा प्रज्वलित करायची आहे, परत पूजा करायची आहे. नारळाला हळदी कुंकू फुल व्हा, पहिल्या दिवशीचं फूल काढून ठेवा, परत दिव्याला फूल वाहा, त्याची पूजा करा आणि पुन्हा तेच सगळं जे तुम्हाला हवं आहे, जे तुमच्या आयुष्यात घडत नाहीये, जे मिळत नाहीये तुम्हाला, हे सगळं करा. ओळीनं मार्गशीर्षातल्या गुरुवारपासून सुरू केलेली रेमेडी ही पुढंपर्यंत सात दिवस बरोबर करायची आहे. आता सात दिवस रेमेडी करून झाल्यावर आठव्या दिवशी शुक्रवारी आपल्याला काय करायचंय, म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार येतोय ना, सात दिवस बुधवारी होत आहेत. म्हणजे गुरुवारच्या दिवशी पुढच्या आपल्याला काय करायचं आहे, तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सात आपले आठ दिवे लावून पूर्ण झाले, आठ दिवे लावून पूर्ण झाले की जो जो कुठला वार येईल तुमचा तेव्हा नवव्या दिवशी नवव्या दिवशी लक्षात ठेवा, गुरुवारपासनं नवव्या दिवशी आपल्याला त्या दिवशी पूजा करायची नाहीये, तर त्या दिवशी सकाळी सकाळी आपण आपली आंघोळ वगैरे सगळं उरकून त्या नारळाला थोडंसं जास्त होल पाडा किंवा कशानं तरी तो फोडा, काही करा आणि जी तांदूळ त्याच्यामध्ये जे होते ते तांदूळ आता परातीतले बाजूला ठेवा आणि त्या परातीमध्ये त्या नारळामध्ये जे आपण सप्तधान्य घातलेली आहेत ती बाहेर काढा. आता पाणी, सप्तधान्य, वर्ण अग्नी या सगळ्यामुळं ते सगळे जे आतले सप्त धान्य आहेत ते अंकुरित झालेली असतील, त्याला मोड आलेले असतील, लांब लांब आलेले असतील, आपल्या मर ह्याच्याप्रमाणे कसेही आलेले असतील त्याला, तर ते मोड आलेले असतील त्याला, तर ते मोड आपल्याला वाळवायचे आहेत. त्यामुळं ते सगळे मोड जर त्याच्यामध्ये पाणी असेल थोडंसं काय असेल तर स एखाद्या कॉटनच्या पांढऱ्या फडक्यावर ते सगळं पसरायचं आहे आपल्याला. आणि कडकडीत उन्हामध्ये, मार्गशीर्ष यासाठीच दिला जातो की त्यावेळी ऊन भरपूर असतं, तर कडकडीत उन्हामध्ये हे सगळं त्यातनं निघालेले सप्तधान्य अंकुरित निघालेले, भले तुमच्या ह्याला मोड आलेले असतील भले तुमच्या ह्याला मोड आलेले नसतील, जे काही असेल ते जे त्यातनं तुमच्या भाग्यानं निघेल ते, लांब लांब मोड आले असले तर समजा तुमचं दुर्भाग्य संपलं, सौभाग्याचे दिवस चालू झाले. नसतील आली, थोडे आले असतील तर आणखीन बरेच दिवस तुमच्या मागं आहे कटकट, पण संपेल या उपायामुळे असं समजा. तर ते सगळं काढायचं, त्यामध्ये कुठेही पाणी नाही राहिलं पाहिजे हे बघायचं. तांदूळ एक किलो आहेत आपले ते, तर कोणाला तरी दान करायचे, खायचे नाही आहेत आपल्याला. आपण त्याच्यामध्ये सगळ्या निगेटिव्ह एनर्जी हे केलेल्या आहेत. एकतर पाण्यामध्ये माशांना घालून टाका, दुसरी गोष्ट देवळात ठेवून या, तिसरी गोष्ट गरीबाला दान करा. काहीही करू शकता तुम्ही ह्याच्यातलं, पण ते तांदूळ हळद आहे त्याच्यात आपल्याला खायचे नाही. त्याचे त्याच दिवशी, ज्या दिवशी हा उपाय पूर्ण करू आपण त्याच दिवशी ते तांदूळ घराच्या बाहेर गेले पाहिजेत. तांदूळ घराच्या बाहेर गेले पाहिजेत, त्या पंत्या घरात नाही राहिल्या पाहिजे, राहिलं पाहिजे. नारळ सुद्धा डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे त्याला आपल्याला. फक्त राहिलं पाहिजे ते एका तुम्हाला पांढऱ्या वस्त्रामध्ये, एखाद्या ओढणीमध्ये, वस्त्र नवं असावं जुनं असावं असं काही नाहीये, कशावर तरी पातळ गोष्टीवर ते प ठेवायचंय, पसरवून ठेवून त्याला कडकडीत वाळवायचंय. मग वाळवायला तुम्हाला चार दिवस लागो, आठ दिवस लागो, दहा दिवस लागो, पूर्ण त्याचे मोड सुकून जात नाही, त्याच्यातलं पाणी सुकून जात नाही, ते एकदम असं नाही का धंडा हे होत नाही, खडखडीत होत नाही. जसं आपण आणल्या आणल्या मूग जर चावला तर तो कसा असतो, जसं खडखडीत जे होत नाही तोपर्यंत चार पाच सहा दिवस किती दिवस लागतील तेवढे दिवस घ्या. आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला वाटेल, भले तो मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार असेल, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की हे छानपैकी वाळलं आहे त्या दिवशी पिवळं वस्त्र, नवीन ब्लाऊज पीस एक घ्यायचा आहे कॉटनचा आणि त्यामध्ये हे सगळं वस्त्र, सगळे पदार्थ टाकायचे आहेत. त्याला पोटली बनवायची आहे, देवापाशी ठेवायची. त्यातला आता कुठल्या प्रकारचं पाणी लागू द्यायचं नाही. हळदी कुंकू वाहून एक फूल ठेवून त्याची पूजा करा. त्याला त्याच्या खाली तुपाचा दिवा लावा, उदबत्तीनं त्याला ओवाळा आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार असावा त्या दिवशी ती पोटली तुम्ही देवा देव्हाऱ्याच्या वरती ठेवू शकता. तुम्ही कुठेही ठेवू, स्वच्छ आणि निर्मळ जागा असेल त्या ठिकाणी ती ठेवू शकता. लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण मी लॉकरच्या थोडीशी विरोधात आहे की त्याच्यामध्ये हवा पाणी काही जात नाही, त्याच्यामुळे ते धान्य खराब व्हायची शक्यता असते. तर कुठेही स्वच्छ ठिकाणी की जिथं सारखे हात लागणार नाहीत किंवा जिथं त्याला पाणी लागणार नाही अशा स्वच्छ ठिकाणी ते ठेवून द्या. उपाय करा, विसरून जा आणि तिथून पुढचे दिवस बघा. बरं, त्या पोटलीला तुम्ही पुढच्या मार्गशीर्षापर्यंत काही बघू नका. पुढच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पोटली एकदा उघडा आणि बघा, जर त्यातल्या धान्यांना किडे वगैरे जर लागले असतील तर मग ते धान्य पाण्यामध्ये सोडून द्या. ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल की जर ह्याला कीड लागत आहे तर त्यावेळी ते धान्य पाण्यात सोडून द्यायचं. तुम्ही जर ही रेमेडी आज घरातल्या स्त्रीनं केली तर ती रेमेडी तुम्ही आयुष्यभर परत नाही करू शकत, हे लक्षात घ्या. मग परत तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम येत आहेत त्यावेळी ही रेमेडी नवऱ्याला करायला लावा, मुलांना करायला लावा, सुनांना करायला लावा, कुणालाही करायला लावा, पण एक माणूस ही रेमेडी एकदाच करू शकतं. हे या कौशल्याच्या पुस्तकामध्ये पूर्णपणे लिखित आहे. जे लिखित आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर या प्रकारे जर आपण मार्गशीर्षामध्ये हा उपाय केला तर विष्णू लक्ष्मी बरोबरच सगळे ग्रह, सर्वजण किंवा घरातल्या या सगळ्या बाधा, निगेटिव्ह एनर्जा निघून जातात आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येऊन ही जी मी तुम्हाला बारा तेरा तुमची कामं सांगितली की जी रखडत आहेत, आहे होत आहेत, त्यातनं तुमची सुटका होते. हे एक हजार टक्के सत्य आहे. तर जर ही तुम्हाला रेमेडी करायची असेल तर जरूर करा. करायची नसेल, आवडली असेल तरी भरपूर साऱ्या कमेंट करा की ताई आम्हाला ही रेमेडी आवडली, आम्ही नक्की आयुष्यात कधी ना कधी ही रेमेडी करू. पण मार्गशीर्ष महिन्यातच करायची का? तर मार्गशीर्ष महिन्यातच करायची असं नाही आहे, पण मार्गशीर्ष महिना हा या रेमेडीसाठी पवित्र धरला जातो. तुम्ही पुढच्या महिन्यात सुद्धा करू शकता, पण हा महिना जास्तीत जास्त पवित्र धरला जातो या रेमेडीसाठी. असं तुम्ही बारा महिन्यात कधीही करू शकता.
तर छान छान कमेंट करा. राशी ब्रेसलेट जे घ्यायचे राहिले त्यांनी राशी ब्रेसलेट घ्या. एवढा मोठा तामझाम तुम्हाला नाही करायचा आहे, तर ग्रहा नवग्रह चौकी क्रिस्टलची घरामध्ये असलीच पाहिजे, तर तुमचा या सगळ्या गोष्टीतनं सुटका होऊ शकतात. राशी ब्रेसलेट दोन हजार सव्वीसचं जरूर घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय.